नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर हे बघा, इथे मी आज पांढरा शर्ट घेतलेला आहे. कॉलर बघू शकता किती मळलेली आहे. त्याच पद्धतीने आणखीनही हे बघा सगळीकडे कॉलर मळलेली आहे. आता असं उन्हाळ्यात पांढरे कपडे घालायला बरं वाटतं, परंतु हे अशा प्रकारे मळतात किंवा काही वेळेला काय होतं, पांढरे कपडे हे थोडेसे पिवळट झालेले असतात किंवा बरेच दिवस घालून घालून ते काळपट होऊन जातात, थोडासा रंग त्याचा डल होतो कपड्यांचा. ते बघू शकता कफलिन पण खूप खराब झालेलं आहे आणि म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे असं मळलेलं शर्ट आहे. तर हेच आपल्याला आता स्वच्छ करायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि शर्ट इतकं छान अगदी पांढरं शुभ्र होईल ना की असं वाटेल की नवीन घेतल्यासारखं शर्ट होतं. तर वेळ न घालता लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी गरम पाणी घेतलेलं आहे. जेवढं आपलं शर्ट व्यवस्थित बुडेल इथपर्यंत पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा बेकिंग सोडा घालून घेणार आहे. तर बेकिंग सोड्यामुळे काय होतं, जे त्याच्यावर डाग असतील किंवा काळे डाग कॉलरजवळ वगैरे घामाचे वगैरे डाग पडलेले असतात ना, ते पटकन निघून जातात, वेळ लागत नाही निघायला. त्यानंतर इथे जी कोणती तुम्ही पावडर वापरत असाल कपडे धुण्याची ती घालायची. इथे मी एरियलचा वापर केलेला आहे, तुम्ही जी वापरता ती घाला. त्यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस मी घेतला आहे, कारण माझ्याकडे एकच शर्ट मी घेतलेला आहे धुवायला. जर तुमच्याकडे जास्त असतील पांढरे कपडे तर तुम्ही जास्तीचा वापर केला ना तरी देखील चालेल. तर मी ते एका अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. हे तिन्ही एकत्र झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण व्हेनिगर घ्यायचं आहे. तर व्हेनिगर एक झाकण मी घेतलेलं आहे. व्हेनिगर यासाठी की आता असं उन्हाळा खूप आहे, त्यामुळे वास वगैरे येतो कपड्यांना, तो वास अगदी दुर्गंधी वगैरे निघून जाते, निर्जंतुकरण होतं, म्हणून व्हेनिगर घालायचं. तुम्ही इतर कपड्यांमध्ये पण जर व्हेनिगर वापरलं ना तरी देखील चालेल. म्हणजे कपड्यांना एक वेगळा सुगंध येतो आणि निर्जंतुकरण होतं त्याचं, त्यामुळे आपल्याला घालायचं आहे. तर इथे आपलं पाणी हे गरम आहे, कोमटही घ्यायचं नाही, कोमटपेक्षा थोडं जास्त गरम घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. म्हणून मिक्स करण्यासाठी मी चमच्याचा वापर केला आहे, कारण हाताला चटके बसतात ना, म्हणून गरम पाणी असल्यामुळे. त्यानंतर आता व्यवस्थित आपल्याला हे शर्ट यामध्ये बुडवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच मी कॉलर आतमध्ये बुडवून घेतले आणि आता हे पूर्ण शर्ट असं व्यवस्थित अगदी यामध्ये बुडवून भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सगळं हे शर्ट यामध्ये 15 मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे.
तर याच पद्धतीने मी आता साईडला आहे, आता 15 मिनटासाठी ठेवून देणार आहे. तर आता 15 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. तर जास्तीत जास्त 15 ते अर्धा तास ठेवलं ना तरी देखील चालेल, पण मी इथे 15 मिनटंच ठेवलं आहे. तर 15 मिनटानंतर हे बघा आपला छान अगदी हे भिजलेलं आहे शर्ट. तर आपल्याला धुवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण नेहमी कपडे धुतो ना तसंच हे धुवून काढायचं आहे. त्याला ब्रश वगैरे मारावंच लागणार. मी असं म्हणणार नाही की पाण्यात घातल्यामुळे तुमचं अगदी लख्ख चकचकीत निघून आलं, असं नाही होत. त्यावर ब्रश मारावं लागतं त्या, पण जितकं तुम्हाला नुसतं साबणाने घासावं लागतं तितकं ते वेळ घासावं लागत नाही. त्यावरचा पिवळेपणा अगदी निघून जातो. डल झालेलं असतं त्याला खूप छान अगदी शाईन येते. त्यामुळे ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो, कारण याने खूप छान अगदी पांढरे कपडे निघून जातात. त्यानंतर कपडे हे नेहमी उन्हातच वाळत घालायचे, म्हणजे पांढरे कपडे तरी, कलरफुल कपडे उन्हात जर डिरेक्टली तुम्ही जर सुकत घातले ना तर त्याचा रंग उडतो. त्यामुळे अजिबात कलरफुल कपडे नाही घालायचे उन्हात, ते सावलीत वाळवायचे. परंतु पांढरे कपडे हे नेहमी उन्हातच वाळत घालायचे. खूप अगदी छान अगदी निघालेलं आहे हे बघा. तर सुकल्यानंतरचा मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान अगदी झालेला आहे, अगदी पांढरा शुभ्र निघालेला आहे आपला शर्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.